कोरोची कुमार कन्या विद्या मंदिर शाळेचा दिंडी सोहळा उत्साहात. कोरोचीमध्ये कुमार कन्या विद्या मंदिर शाळेच्या वतीने दिंडी सोहळ्याचे आयोजन शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी सकाळी 9 वाजता करण्यात आले होते. या दिंडीमध्ये शाळेतील शिक्षक, सर्व विद्यार्थी व पालक अत्यंत उत्साहाने सहभागी झाले होते. दिंडीची सुरुवात शाळेतून झाली. शाळेचे मुख्याध्यापिका सौ पाटील मॅडम व केंगार सर यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून दिंडी सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. ही दिंडी पायीवारी करत गाव भागामधून फिरून गावातील विठ्ठल मंदिर येथे पोहोचली. तेथे गेल्यानंतर आरती, अभंग, गाणी याद्वारे विठ्ठलाची आळवणी करण्यात आली आणि ही दिंडी शाळेकडे परत निघाली. यामध्ये वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, पालखी मिरवणूक आणि विठ्ठलनामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात शाळेत विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा रंगला. विठ्ठल रुक्माई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, वासुदेव व अन्य संतांच्या वेशभूषा केलेल्या विद्यार्थी रिंगण सोहळ्यात आकर्षण ठरले. दरवर्षीप्रमाणे यंदाही शाळेमध्ये आषाढी एकादशी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेतील सर्व मुलामुलींनी यावेळी वारकऱ्यांचे पोशाख परिधान करून हातात टाळ, डोक्यावर टोपी घेऊन सहभागी झाले होते. सकाळी शाळेच्या मैदानावर पालखी सोहळा पार पडताच पंढरपूरच्या वारीप्रमाणेच रिंगण देखील इथे आयोजित करण्यात आले होते. एरवी शाळेच्या गणवेशात असलेले लहान मुलं मुली आज मात्र पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ आणि नऊवारीत आलेल्या मुली, केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहान भूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रुक्माईच्या भक्तीत दंग झालेले बालवारकरी शाळेमध्ये अवतरले. यावेळी ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला आणि अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा, तुळशी व टाळ घेऊन अभंगाच्या ठेक्यावर नृत्य व फुगडीचा आनंद घेऊन या नयनरम्य सोहळ्यात आपली भक्ती अभिव्यक्त केली. रिंगण आटोपल्यावर टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरायाची भजने गात आणि पसायदान म्हणत या सोहळ्याचा शेवट झाला. अशा प्रकारे अतिशय उत्साहात विठुरायाची पंढरीची वारी शाळेमध्ये साजरी करण्यात आली. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.